श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहेत नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाचे देवी शैलीपुत्रीचे पूजा या दिवशी केली जाईल तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते घट बसवले जातात अखंड दिवा लावला जातो साक्षात देवी ही आपल्या घरामध्ये विराजमान होते नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस मानले जातात या नवरात्रीच्या नऊ नौ दिवसांमध्ये आपण जे काही प्रभावी उपाय करतो सेवा करतो तर त्या सिद्ध होतात त्या उपायांचं त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं नवरात्रीचे नऊ दिवस साक्षात आपल्या घरामध्ये आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते त्यामुळे या दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला दिव्यात ही एक वस्तू टाकायची आहेत ही वस्तू टाकल्याने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आपल्याला दर्शन देईल सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला नवरात्रीचे नऊ नौ दिवस दिव्यामध्ये टाकायचे आहेत कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहेत जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत करायचा आहे म्हणजेच एकूण नऊ दिवस आपल्याला दररोज हा एक उपाय करायचा आहे दररोज तुम्हाला ही एक वस्तू सांगणार आहे तर ती नित्य नेमाने तुम्हाला तुमच्या देवघरातील देव्यामध्ये टाकायची आहेत जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली नसेल अखंड दिवा तुम्ही लावत नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे कारण हा दिवा आपल्याला अखंड दिव्यामध्ये न करता जो दिवा आपण नेहमी देव घरामध्ये लावतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे त्या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहेत त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून ही सेवा जी आहे तर ती करायची आहेत या सेवेचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल नवरात्रीचे नऊ दिवस ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते साक्षात कुलदेवी त्या घरात प्रसन्न होते आणि त्या घरातील सर्व संकट अडचणी दुःख हे दूर होतात हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात जर तुम्हाला तुमच्या तुम्हा आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरी जावं लागत असेल सतत आर्थिक समस्या येत असतील तुमच्या घराचीच भरभराट होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही नोकरी व्यवसायामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही घरामध्ये पैसा येत नाही पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरात तो निघून जात असेल जिथे तुम्ही एक रुपया कमवतात तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणंसुद्धा तितकेच महत्त्वाचे असते जेव्हा आपल्या घरामध्ये आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणता आपल्याला पैसा हवा आहे परंतु तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून नवरात्रीमध्ये आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या नक्कीच दूर होतील कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा नवरात्रीमध्ये आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच होत असतात तसेच प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं असं आपल्याला वाटत असतं आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न सुद्धा करत असतो परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून जर नवरात्रीमध्ये जर तुम्ही हा उपाय अगदी भक्तिभावाने श्रद्धेने जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमुडवर हळद आणि दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान केले तरीसुद्धा चालतात यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत या दिवशी देव हे घटी बसवतात म्हणजे विड्याच्या पानवरती देवांची स्थापना केली जाते तर ही कशी स्थापना केली जाते याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता सविस्तरपणे त्या व्हिडिओमध्ये मी प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की विड्याच्या पानावरती देव हे कसे स्थापन करावे तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ जो आहे तर तो पाहू शकता किंवा त्याची लिंक जी आहे तर ती ह्या व्हिडिओच्या खाली मी नक्की देईल तर विधिवत आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे उपाय करण्यासाठी दिवा हा सर्वप्रथम स्वच्छ धुवून काढायचा आहे दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला जे तेल तुम्ही नेहमी दिव्यात घालतात ते तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी दालचिनीची पावडर जी असते तर ती थोडीशी टाकायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्नव मंत्राचा जप करायचं आहे ओम एम रिंग क्लेम चामुंडाई हा नवारनव मंत्र आहेत ही आपल्या कुलदेवीची सेवा आहेत जेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करता तेव्हा तुमची सेवा कुलदेवीपर्यंत पोहोचत असते या सेवेने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते ही दालचिनीची पावडर तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यानंतरनं तुमची सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत यानंतरनं दुसऱ्या दिवशी पुन्हा दिवा तुम्हा तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दिव्यामधली वादसुद्धा तुम्हाला बदलायची आहेत दुसरी वात दिव्यामध्ये घालायची आहेत तेल घालायचं आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कापराची एक वडी टाकायची आहेत भीमसेनी कापूर असेल साधा कापूर असेल तर जो कापूर आहे त्या कापराची एक वडी त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत पुन्हा तुम्हाला एकशे आठ वेळा नव्याण्णव मंत्राचा पठण करायचं आहे यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे दिव्यामधले वात ब बदलायचे आहेत तेल घालायचं आहे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत चौथ्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये चार हिरवी वेलची टाकायची आहेत पाचव्या दिवशी तुम्हाला पाच काळी मिर मिरी जी असते तर ती टाकायची आहे ज्याला काली मिरची असं सुद्धा म्हटलं जातं तर ती पाच काळी मिरी टाकायची आहेत सहाव्या दिवशी तुम्हाला सहा अखंड तांदूळ टाकायचे आहेत सातव्या दिवशी तुम्हाला सात चिमूट कुंकू जे आहे तर ते दिव्यामध्ये टाकायचं आहेत आठव्या दिवशी तुम्हाला आठ चिमूट हळद टाकायचे आहेत आणि नवव्या दिवशी नऊ लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आता प्रत्येक दिवशी तुम्हाला दिवा धुताना त्या दिव्यातली वस्तू काढून एका डब्यामध्ये काढून ठेवायची आहेत दुसऱ्या दिवशी सुद्धा दुसरी वस्तू टाकताना आदल्या दिवशी जी वस्तू दिव्यात आहे तर ती काढून साईटला एका डब्यामध्ये तुम्हाला साठवून ठेवायचे आहेत असे तुम्हाला दररोज ही एक एक वस्तू जी आहे तर ती दिव्यामध्ये टाकायची आहेत सकाळी टाकल्यानंतरनं संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये तेल घालून तो दिवा देवघरामध्ये दे लावायचा आहे सकाळी तुम्हाला नाही शक्य झालं हा उपाय करायला तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल आणि दररोज आपल्याला एकशे आठ वेळा नव्याण्णव मंत्राचा जप करायचा आहे यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला ज्या वस्तू तुम्ही दिव्यातल्या काढून एका डब्यामध्ये ठेवल्या होत्या त्या, त्या सर्व तुम्हाला एका कापूरजाळ्याच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत त्यासोबत दोन तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवस करायचा आहेत आता जर हा व्हिडिओ तुम्ही नवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाहिला तर मग हा उपाय कसा करायचा तर पहा सपोज हा व्हिडिओ तुम्ही नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पाहिला तर तुम्हाला काय करायचं आहे नवरात्रीचा पहिला दुसरा तिसऱ्या दिवशी ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर त्या सर्व वस्तू तुम्हाला चौथ्या दिवशी एकाच दिवशी या सगळ्या वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि पाचव्या दिवसापासून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो पुढं कंटिन्यू करू शकता तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस नक्की करा याचे तुम्हाला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील पुरुषसुद्धा हा उपाय करू शकता किंवा मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घेतली तरीही चालेल व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सब्सक्राइब करा आणि हा व्हिडिओ आपल्या परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटूच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना स्वामी समर्थ